नमस्कार मंडळी, थंडीचे दिवस आहेत आणि या थंडीच्या दिवसात matar भरपूर प्रमाणामध्ये मिळतो आणि स्वस्तही मिळतो. तर आज आपण फक्त १ वाटी ताज्या मटारपासून कधीही न खाल्लेली matar वडीची चटपटीत भाजी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात.
त्यासाठी इथे मी 1 वाटी सोललेला matar घेतलेला आहे. तर हा matar मी स्वच्छ धुवून घेतलाय. तर सर्वात आधी आपण हा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. Matar आपला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला 4 ते 5 हिरव्या मिरच्या घालायच्या. त्यानंतर 5 ते 6 लसूण पाकळ्या यामध्ये घालायच्या. त्यानंतर एक छोटा तुकडा आल्याचा यामध्ये घालायचा आहे. अर्धा चमचा जिरे घालायचा आहे. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 2 ते 3 चमचे पाणी यात घालायचं आहे. पाणी आपल्याला खूप जास्त घालायचं नाहीये. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला दरदरीत असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे आपले सर्व साहित्य छान असं दरदरीत फिरवून झालेलं आहे. हे बघा, आपण आता हे एका भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर 2 चमचे हे मिश्रण आपल्याला बाजूला काढून ठेवायचं आहे. याचा वापर आपण नंतर करणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्यानंतर आपल्या ह्या मिश्रणाला छान अशी बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन पीठ घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आपण आता याचे वडे करून घेऊया. तर वडे बनवण्यासाठी इथे मी चाळणीचा वापर करणार आहे. चाळणीला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे. आपण आता यामध्ये वडे बनवून घेऊया. तर वडे आपल्याला अगदी छोटे छोटे घालायचे आहेत, हे बघा अशा पद्धतीने. तर इथे आपले सगळे वडे छान असे बनवून झालेले आहेत. आपण आता हे वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये पाणी सुद्धा आपला छान असा गरम झालेला आहे. आपल्याला आता ही चाळणी यामध्ये ठेवून घ्यायची आहे. नंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे 10 ते 12 मिनिटं छान असे वाफवून घ्यायचे आहे. 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. यावरचं झाकण काढूया. तर इथे आपले हे वडे छान असे वाफवून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आहे आणि हे वडे थंड करून घ्यायचे आहेत. आपले हे वडे छान असे थंड होतात तोपर्यंत आपण ग्रेव्हीची तयारी करूया. त्यासाठी पॅनमध्ये आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे.
त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदा मी असा जाडसर चिरून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर एक टोमॅटो मी चिरून घेतलेला आहे, यात घालूया. त्यानंतर आपल्याला हा कांदा आणि टोमॅटो मौसूद होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला कांदा आणि टोमॅटो छान असा मौसूद परतून झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि हा कांदा आणि टोमॅटो आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. तर इथे आपला कांदा आणि टोमॅटो छान असा थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा मगजबी आणि 4 ते 5 काजू 15 मिनिटं अगोदर मी पाण्यामध्ये भिजत घातले होते, मस्त असे भिजलेले आहेत, यामध्ये घालूया. त्यानंतर 2 ते 3 चमचे पाणी यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याची बारीक अशी पेस्ट करून घ्यायची आहे. तर इथे आपल्या सर्व साहित्याची छान अशी पेस्ट करून झालेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आपलं छान गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरे घालायचं आहे. जिरे आपलं छान फुललं की यामध्ये आपल्याला ही पेस्ट घालून घ्यायची आहे. आपण जे मिक्सरला matar फिरवले होते त्यामधले 2 चमचे matar बाजूला ठेवले होते, यामध्ये घालूया. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट यामध्ये घालायची आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. 1 चमचा धनेपूड यामध्ये घालायची आहे, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट यात घालायचं आहे आणि 1 चमचा किचन किंग मसाला यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व मसाले आपल्याला छान असे तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे मसाले छान असे तेल सुटेपर्यंत परतून झालेले आहेत. हे बघा, आता यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. तर पाणी तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार, तुम्हाला ग्रेव्ही किती घट्ट किंवा पातळ हवी त्यानुसार पाणी घालायचं आहे. तर इथे मी 2 ग्लास पाणी यामध्ये घालतीये. त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे.
त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं मिक्स करून झाल्यानंतर ह्या ग्रेव्हीला छान अशी उकळी आणायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या ह्या ग्रेव्हीला मस्त अशी उकळी आलेली आहे आणि इथे आपले वडे सुद्धा छान असे थंड झालेले आहेत. यामध्ये घालूया. त्यानंतर हे पुन्हा छान असे मिक्स करून घ्यायचे.
तर मंडळी, ही रेसिपी एकदम नवीन आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर इतकी शेअर करा की ही रेसिपी महाराष्ट्रात प्रत्येकाच्या घरी जायला हवी.
त्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे 5 मिनिटं छान असे शिजवून घ्यायचे आहेत. 5 मिनिटं झालेली आहेत, यावरचं झाकण काढूया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे वडे ग्रेव्हीमध्ये मस्त असे शिजलेले आहेत. हे बघा. तर आज आपण हटके वेगळी अशी मटार वडीची भाजी बनवलेली आहे. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा. आपण आता ही भाजी काढून घेऊया.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.